नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या'मुल्यमापन समितीच्या सदस्यपदी पत्रकार संजय कांबळे यांची निवड, सर्वांकडून अभिनंदन. ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या निर्देशानुसार ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासामध्ये पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान आहे. यामध्ये काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती व जिल्हा परिषदांसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षापासून तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरावर प्रोत्साहन देण्याकरिता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू करण्यात आलं असून यातील तालुकास्तरीय मूल्यमापन समितीच्या सदस्यपदी कल्याण तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार संजय जयवंत कांबळे यांची निवड करण्यात आली असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. शासनाच्या विविध योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जातात. याचा लाभ ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणं, लोकांचे जीवनमान उंचवणे, ग्रामपंचायतीच्या लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे, नागरिकांना सुलभ रीतीने सेवा देणे, महाराष्ट्रातील थोर संत परंपरेत सहभाग घेणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय या मुख्य क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग वाढवून पंचायत राज संस्था गतिमान करणे या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू करण्यात आलं आहे. या मूल्यमापन समितीचे अध्यक्ष गटविकास अधिकारी असून सदस्य म्हणून महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, कृषी अधिकारी, उपअभियंता बांधकाम, उपअभियंता पाणीपुरवठा, उपअभियंता लघु पाटबंधारे, विस्तार अधिकारी या समितींमध्ये असून अत्यंत महत्त्वाच्या अशा शासनाच्या या समितीवर पत्रकार संजय कांबळे यांची नियुक्ती करण्यात आल्याने ठाणे जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी तत्कालीन गटविकास अधिकारी संजय भोये, सध्याचे गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, तत्कालीन तहसीलदार सचिन शेजाळ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा मुंजाळ, दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर, आरोग्य कर्मचारी सामाजिक कार्यकर्ते किरण केने, महेश देशमुख, संजय घारे, म्हारळ ग्रामपंचायतीचे सरपंच निलिमा म्हात्रे इत्यादींनी त्यांचे अभिनंदन केलं आहे. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, मी श्री किरण राम केने, सामाजिक कार्यकर्ता, निंबवली, कल्याण तालुका. आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार श्री संजय जयवंत कांबळे साहेब यांची मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान तालुकास्तरीय मूल्यमापन समितीच्या सदस्यपदी कल्याण तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी केल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, तसेच त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान मूल्यमापन समितीच्या तालुका स्तरावर जी समिती आहे, त्या समितीमध्ये मी संजय कांबळे पत्रकार म्हणून माझी निवड केलेली आहे. मी झेडपी प्रशासन तसेच तालुका प्रशासनाचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी या निमित्तानं आपण माझी निवड केली त्याबद्दल मी आपणाला आश्वासित करू इच्छितो की शासनाचे जे काही अभियान आहे, उपक्रम आहे, योजना आहे, ते जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी या समितीच्या माध्यमातून प्रयत्नशील राहीन आणि माझं जास्तीत जास्त योगदान या समितीला देण्याचा मी प्रयत्न करीन. मी पुन्हा एक वेळ संपूर्ण जिल्हा परिषद, ठाणे जिल्हा परिषद असेल किंवा कल्याण पंचायत समिती असेल, आमचा कल्याण पंचायत समितीचा आरोग्य विभाग असेल, सगळ्या विभागाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि तालुक्यातून माझी या समितीवर सदस्य म्हणून निवड केली. मी पुन्हा एक वेळ या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.